ईव्हीएमच्या संदर्भात प्रत्येकाने रोष व्यक्त केला, कारण की अनेक मतदारसंघातले एकूण झालेलं मतदान आणि संपूर्ण बेरीज झालेली मतदानाची आकडेवारी मॅच होत नाही.
नाही, काही काही जणांनी म्हणजे उदाहरणासकट दाखवलं की नाशिकमधल्या काही जागांवर 1 38 1 38 1 38 1 38, पुढे काय वाढवले ते वाढवले, 1 5 1 5 1 5, पुढे काय वाढवले ते वाढवले. म्हणजे एक पॅटर्न फिक्स केला आहे आणि त्या पॅटर्ननुसार मतदान झालेलं आहे. आणि म्हणजे ज्यांचे बालेकिल्ले समजले जातात त्या बालेकिल्ल्यातच मतदानात फेरफार झालेली आहे. आणि मी हे आज बोलत नाही आहे, मी आज साहेबांसमोर सुद्धा सांगितलं की मी 2014च्या नंतर लगेच सांगितलं होतं आपल्याला EVM विरुद्ध लढावं लागेल. मी जिंकलोय तरी मी सांगतोय की EVM हा आपल्याला रशियाकडे घेऊन जाईल. जसं पुतीननी, हे मी अगदी शुद्धीवर असताना बोलतोय, जसं पुतीननी आपल्या विरोधकांना निवडणुकीद्वारेच संपून टाकलं तसं भारतात होणार, भारताचा रशिया होणार.
परंतु तुम्ही तर मार्जिन मोठ्या फरकाने.
नाही ना, मी माझं मार्जिन बिर्जिन काय अर्थ नसतो, माझ्या मार्जिनला काय अर्थ नाही.
नाही, पण आता याच्या संदर्भात तुम्ही कायदेशीर लढा दिला जाणार.
हे बघा, मी भारतातल्या दोन लढाया जिवंत असताना बघितल्या आहेत. मी तर काय स्वातंत्र्याचा लढा बघितला नाही, पण स्वातंत्र्याचाही लढा बघितला तर महात्मा गांधींनी एक मोठं जनभावना तयार केली. त्या जनभावनेला एक इमोशनल टच दिला की हा देश आपण स्वातंत्र्य केला पाहिजे, कारण का आपण स्वातंत्र्यच ना, आपण गुलाम आहोत. आणि त्यांनी ते निवडणुकी, त्यांनी ते हे पुढे नेलं. 1977, 75 ते 77 मध्ये जयप्रकाश नारायण यांनी विद्यार्थ्यांना हाताशी धरून पहिल्यांदा एक अधिकारशाही विरुद्ध आंदोलन केलं आणि नंतर ते आंदोलन इतकं पेटलं की त्या सरकारला जावं लागलं. नंतर 1989 साली विश्वनाथ प्रताप सिंग, ह्याच्यात किती खरं होतं किती खोटं होतं बाजूला ठेवूया, एक जनांदोलन पेटवलं ते बोफोर्सच्या तोफांवरती आणि लोक हल्ली. ह्या देशातल्या लोकांना प्रकरण व्यवस्थित समजून सांगावं लागतं. आता पूर्वीची काही लोक राहिलेली नाहीत. लोकांना त्याग, संघर्ष ह्या गोष्टी फार कराव्याशा वाटत नाही. मला देशामध्ये एकमेव माणूस वाटतोय जो त्याग आणि संघर्षातनंच जन्माला आलाय, ते आहेत शरद पवार. आणि मी उघडपणाने बोलून दाखवलं, साहेब तुम्हाला यावेळेस जयप्रकाश नारायण यांची भूमिका घ्यावी लागेल, आपल्याला किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण पाहिजे ती किंमत मोजू, पण ह्या देशाचा रशिया होऊ देऊ नका. विरोधी पक्षच अस्तित्वात नाही, विरोधी पक्षाला व्यवस्थितरित्या संपून टाकायचा हा जो काही प्लॅन दिसतोय, म्हणजे 2,40,000नी चंद्रपूरची सीट निवडून येते 4 महिन्यापूर्वी, आणि आता 2,40,000 कव्हर करून अजून 1 लाखांनी मागे जाते. एवढं असं काय घडलं? नांदेडची लोकसभा येते, विधानसभा सगळ्या खालच्या जातात.
आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं, पॅटर्न आहे, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पॅटर्न दिलाय की एवढी मतं, एवढी मतं, एवढी मतं, एवढी मतं. ठीक आहे, लोकशाही आहे आता. पण मी हे का बोलतोय, मला बोलण्याचा अधिकार ह्याच्यासाठी आहे, मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की EVMचा विरोध करा, बॅलेटवर या. मी माझी निवडणूक हारलो म्हणून बोलत नाही आहे
जिंकलंय.
आणि हे मी आज बोलत नाही आहे, मी हे अनेक वेळा लिहून टाकलेलं आहे, लिहून ठेवलेलं आहे, माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये मी लिहिलेलं आहे की या देशाची लोकशाही ही संकटात आहे आणि आजचा संविधान दिन आहे. ज्या संविधानातनं तुमचं इलेक्शन कमिशन निर्माण झालं ते इलेक्शन कमिशन हे सरकारच्या हातातलं बाहुलं झालंय. त्याला स्वतंत्र अस्तित्व दिलं होतं का, तर लोकशाही जगली पाहिजे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला स्वतंत्र अस्तित्व दिलं होतं. त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच विचारांचा हा पराभव आहे. जब लोकसभा के पहले कर्नाटका वगैरह कुछ चुनाव हुए, वो हम जीत लिए, हम भी हवा में चले गए. नहीं नहीं नहीं, ईवीएम बराबर, ईवीएम का इस्तेमाल लोगों को मूर्ख बनाने के लिए किया जाता है. यानी दाना डालो, पंछी लो, इधर से बड़ा हाथी मार लो, थोड़ा सा दाना डालो, एक पंछी उड़ा डालो और इधर से बड़ा हाथी खींच लो. अरे अमेरिका जैसे राष्ट्र में जो सबसे प्रगत है, उधर आज भी बैलेट है, बैलेट. तुम अमेरिका से तो प्रगत नहीं हो ना, और उधर भी 7-7 दिन काउंटिंग चलता है. ऐसी कोई बड़ी बात नहीं है कि इधर 7 दिन चलता है, 4 दिन चलता है.
सर, सुप्रीम कोर्ट में सिंबल को लेकर आज सुनवाई हो रही थी. सुनवाई के दौरान आपके पक्ष की तरफ से हलफनामा दायर किया गया है. कहा गया है कि सिंबल को लेकर अजीत पवार गुट की तरफ से कई जगहों पर भ्रम जो है वो दिखाने की कोशिश की गई है. क्या कहेंगे?
नहीं, वो तो हमेशा करते, उसमें क्या बड़ी बात है.
सिंबल का गलत.
पर सुप्रीम कोर्ट भी कुछ करता नहीं है, ये अलग बात है.
सर, ईवीएम को लेकर क्या कानूनी लड़ाई लड़ने के बारे में कोई विचार चल रहा है?
सीएम एकनाथ शिंदे.
देखो, ऐसा है कि ये अकेले राष्ट्रवादी कांग्रेस की बात नहीं है, सभी विरोधी पार्टियों को विश्वास में लेके एक जनांदोलन खड़ा खड़ा करने पड़ेगा. जैसे शेतकरी काश्तकारों का हुआ था दिल्ली में, वैसा एक आंदोलन खड़ा करना पड़ेगा और उसकी मानसिक तयारी हमारी हो चुकी है. असं आहे की आपल्याकडे सुप्रीम कोर्टामध्ये EVMची लढाई चालू होती, तेव्हा सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की 4-4 दिवस वाया जातात. अरे वाया कसले जातात? ह्या देशाची लोकशाही टिकली तर हा देश चुकेल, ह्या बेंच संविधान वाचेल आणि सुवर्ण त्या सुप्रीम कोर्टचे जस्टिस बसतील. अमेरिकेमधलं एक मला निवडणूक आठवते, जवळजवळ 7 दिवस निवडणूक म्हणजे ते ह्याची मोजणी चालू होती, 2 दिवस वाया गेले तर काय मोठं झालं?
निवडणुकीची प्रक्रिया चुकीची असणं याच्यापेक्षा 2 दिवस वाया गेलेले चालतील ना आपल्याला. शरद पवारांना अतिशय आत्मक्लेश सहन करावा लागेल, ते ह्युमिलेट होतील आणि त्यांच्या विरोधकांना एक प्रचंड तो असा विकृत आनंद मिळेल अशा पद्धतीने हे सगळं झालेलं आहे. शरद पवार फक्त 10 सीटच जिंकू शकतात हे जे सत्य मान्यच होत नाही महाराष्ट्रात आणि म्हणून महाराष्ट्रातनं आवाज निघतोय. मी इथं जिंकलोय 97 हजारांनी, मला काही फरक पडत नाही. 97 हजारांनी जिंकलो असताना पण मी म्हणतो की आमच्या इथे हे लफडं आहे का. माझ्या विरोधातला उमेदवार होता, त्यांनी मिठाई आणून ठेवली होती, त्यांनी फटाके आणून ठेवले होते, त्यांनी ढोलताशा आणून ठेवले होते, सगळी तयारी करून ठेवली होती आणि प्रत्येकाच्या तोंडात एकच होतं, आम्ही 13 हजारांनी जिंकणार, आम्ही 13 हजारांनी जिंकणार, आम्ही 13 हजारांनी जिंकणार. ते झालं ते झालं, पण एवढा कॉन्फिडन्स येतो कुठनं? म्हणजे माझ्यासारख्या माणसाला 6व्या फेरीपर्यंत धुकधुक धुकधुक होत होतं, हे जरा म्हणजे काय कळायलाच मार्ग नाही. म्हणजे मी एक असा किस्सा ऐकलाय की हे टीव्हीवर सांगू नये, पण एका उमेदवाराने एका सत्ताधारी पक्षाच्या वरिष्ठ नेत्याला फोन केला की मला 5 कोटी लागतील, तर त्या वरिष्ठ नेत्याने सांगितलं, अरे 5 कोटी ठेव घरात, तुझं काम झालेलं आहे.